नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजमध्ये आज आपण पितृपक्षाची कहाणी श्रवण करणार आहोत पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते दोघेही वेगळे राहत होते जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती जोगेच्या पत्नीने त्यांना पितरांची श्रद्धा करण्यास सांगितले तेव्हा जोगीने ते, ते कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक गोष्टी घळवून आणतील मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले तर ती म्हणाली तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल पण मला यात काही त्रास होणार नाही मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली तिने स्वयंपाक तयार केला अनेक पदार्थ केले मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते यावेळी जोगेच्या पत्नीने तिला न थांबवले ना ती थांबली लवकरच दुपार झाली पूर्व जमिनीवर उतरले जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले तर त्यांच्या सासरचे लोक तिथे जेवण्यात व्यस्त होते निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले तिथे काय होते पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्रद्धांची स्तुती करू लागले जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली अचानक ते गाण म्हणत नाचू लागले भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे संध्याकाळ झाली होती भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही त्यांनी आईला सांगितले मला भूक लागली आहे तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली जा कुंड अंगणात उलटे ठेवले आहे जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या खा मुलं तिथे पोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला पण पैसा मिळाल्यावर तो अहंकार झाला नाही दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले भोजन केले दक्षिणा दिली सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते आशा आहे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा शेअर करा आणि माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद